मारू नाम शीतल राजू राठोड, म वर्ग सातवी शिकूचू. आज आपण शाम दोपहर सुट्टी बादे आज आपण शाम एक आधार आधार वेल फाउंडे फाउंडेशन इयर निमित्त आपे आता द- अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आमेलेचं और आपण श- श- म्हणजे आपण स्वागत केले आणि अं, स्वागत केले आणि ओ आपण जन जना आपण तर आपण माहिती करते की आपण का- कोणस उपक्रम लाचा, आपण कोणशे मंत्री पदेपचा जना वो शांतपणे ऐकून लेते जना हमें घणो आचो वाटो की आपण आपण मध्ये मध्ये आपण बा- बारक्या चिचार आपण मध्ये मध्ये बोलू करायचा तर आपण शिक्षक नेमकं असं म्हणजे शांतपणे सांभाळायचं आणि आणि हे सर बी म्हणजे आपण गुरुजींना सांभाळले दे. आणि सर तम जना शाळा माहिती हमें वेगळं वाटतो की अ, त- हे कसे नाही हमें सर का कोण केला की हनु वाटो, पण अ, पण तुम्हाला उद्देश वेगळो येतो. आणि सर आज तम आहे તમાર आधार फाउंड आधार वेल फाउंडेशन फाउंडेशन विषयी तर माहिती केला की हा हमें फार आचो वाटो की आज तम आज हमार शाळेन मदत करण्याचं हाय सामान हमें घ आनंद यो की अम, हमारा जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळाचं अशा शाळा वेगवेगळ्या गावामध्ये बंद पडायचं आणि वो बंद पडेल कारण मीच काही मग विद्यार्थी कमजोर, विद्यार्थी विद्यार्थी कमजोर म्हणजे चार पाच दहा असे विद्यार्थीचं पचून आता एक शिक्षक म्हणजे आता हाय म्हणून टीचर आता शिकेन कोण भेट शिकेन जास्त भेटरोस तरी अ, शासन व शाळा बंद करोस. हाय हाय सांग हमें घणो वाईट वाटतो. आणि अ, सर मातृभूमी हाय आपण आईच जो काही आपण आपली आप- आपण आपण याडीना आपण आपण सग याडी मानाचा, जो आपण आपण पृथ्वीला आपण याडी माना याडी मानाचा, शान याडी मानाचा, जो आपण भाषण मराठी भाषण पण आपण याडी अ, मानेन चावचं हाय मोठो संस्कार असतो. मी आम्ही तर माझा आई व वरोजिती हमेन भेटो आणि अ, मदत करेन चाहत आपण की आपण आज जर आप- एक आपल्या मित्रांना जर पेनेर गरज हो तर आपण पेन then चाहच वस्त आज हमार शाळेन अत्री मोठ मदत करायचो वरोजी તમાर घण घण आभार. आणि उप उपक्रम તમાर शाम हानू घडते ते कोणी जो हमार शाम भेटत तमेन हानू नवल वाट रहे हो की हाय एकच शाळा हो की उंदर शाम आता भले उपक्रम लच हाय पण हाय पण हमें नवल वाटत की दुसरे शाम का का लेणी दुसरे टीचर असो का भेटेनी जो हमेन भेटत. सर आज तम हमार शाळा हमेन घणो आनंद यो, તમાર વિષય हम घणो घणो कृतज्ञता व्यक्त करायचा. धन्यवाद.